गेल्या काही वर्षांपासून अवयवदान उपक्रमाचं महत्त्व अधोरेखित झालंय. एका व्यक्तीच्या अवयवदानातून अनेक व्यक्तींना जीवदान देता येतं हे मुख्य कथासूत्र घेऊन कोल्हापुरातील अर्चना तेंडुलकर निर्मित अंतः अस्ति प्रारंभ हा नवा मराठी चित्रपट प्रदर्शनासाठी सज्ज झालाय. कोल्हापुरातीलच कलाकारांनी अभिनय, दिग्दर्शन आणि संगीताच्या माध्यमातून सजवलेला हा चित्रपट कोल्हापूरकर नक्कीच डोक्यावर घेतील असा विश्वास चित्रपटाचे दिग्दर्शक दत्ता मोहन भंडारी यांनी व्यक्त केला. कोल्हापुरात चित्रपटाबाबत माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अवयवदानासारखा सध्याच्या काळातील अतिशय महत्त्वपूर्ण विषय घेऊन टीम प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेड आणि अर्चना तेंडुलकर निर्मित अंतः अस्ति प्रारंभ हा सिनेमा प्रदर्शनासाठी सज्ज झालाय. या चित्रपटाबाबत माहिती देण्यासाठी कोल्हापुरातील शाहू स्मारक भवनमध्ये पत्रकार परिषद पार पडली. हा चित्रपट कोल्हापूरच्या मातीत विविध ठिकाणी चित्रित केल्याची माहिती दिग्दर्शक दत्ता मोहन भंडारी यांनी दिली. जगातील कोणतीही गोष्ट प्रेमानं जिंकता येते, प्रेमानं माणूस बदलतो हे कथासूत्र सिनेमात मांडलंय असंही भंडारी म्हणाले. या सिनेमामध्ये नायकाची भूमिका करणाऱ्या कोल्हापुरातील वसीम फरास, जुही पाटील, निर्मात्या अर्चना तेंडुलकर, कार्तिकी आदमाने, अजित बापू, प्रदीप कोरे, पृथ्वी ठाकूर, शंकर कांबळे या कलाकारांनी आपल्या भूमिकांबद्दल तसंच चित्रपटाच्या वैशिष्ट्यांबाबत सविस्तर माहिती दिली. त्याशिवाय चित्रपटात अतुल परचुरे, गिरीश ओक, मोहन जोशी या नामवंत कलाकारांच्याही भूमिका आहेत. चित्रपटातील छायाचित्रण नितीन कांबळे, संकलन स्वप्नील जाधव, कला दिग्दर्शन अमित शिरकर, संगीत दिग्दर्शन प्रवीण अहिबाळे, पार्श्वसंगीत सलीम फरास, वेशभूषा धनश्री साळेकर, कोरिओग्राफी अस्मिक कामटे, निर्मिती प्रमुख किरण जेजूरकर, संकलन प्रदीप कोरे यांनी केलंय. नवीन आणि अनुभवी कलाकारांचा मेळ दिग्दर्शक दत्ता मोहन भंडारी आणि निर्मात्या अर्चना तेंडुलकर यांनी उत्तमरित्या साधल्याचं कलाकारांनी सांगितलं. 29 सप्टेंबरच्या दरम्यान हा चित्रपट प्रदर्शित होईल असंही तेंडुलकर यांनी स्पष्ट केलं. कोल्हापूरच्या कलाकार तंत्रज्ञांनी कोल्हापूरमध्ये बनवलेल्या या चित्रपटाला रसिकांची मोठी पसंती मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त झाला. चित्रपटाचे कलाकार आणि तंत्रज्ञ यावेळी उपस्थित होते.